विनंती करतोय महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट, लाडके आमदार नामदार दत्तात्रय मामा भरणे.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपले सर्वांचे सहकारी भरत शेठ शहा आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा आज पक्षामध्ये प्रवेश होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अप्पासाहेबजी जगदाळे, डॉक्टर शशिकांतजी तरंगे, पक्षाचे अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे, अतुल झगडे, युवकांचे शुभम निंबाळकर, आपल्या शहराचे अध्यक्ष बाळासाहेबजी ढवळे, बंडू तात्या, आता मी सगळ्यांची नावं घेत, नग आजी माजी सगळे नगरसेवक, आपल्या नगराध्यक्षा भाभी, सर्वच आमचे पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, तरुण कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर रात्री असं ठरलं होतं की कार्यक्रम हॉलमध्ये फक्त आपल्या ज्यांचा प्रवेश आहे फक्त तेवढ्यांनाच फक्त बोलवायचा आणि प्रवेश घ्यायचा, परंतु पक्षप्रवेशामुळे तुमची सगळ्यांची गर्दी पाहून खरं तर हा प्रवेश आपल्या सर्वांना बाहेर घ्यावा लागला. परंतु बऱ्याच जणांना असं विनाकारण कुणाचा तरी गैरसमज होईल की आम्हाला कसं आजच्या कार्यक्रमाला बोलवलं नाही. मी आपल्या सर्व आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वांना एकच सांगतो की हा फक्त छोटासा प्रवेश असल्यामुळे आपण सर्वांना कुठं शहरामध्ये या आजच्या कार्यक्रमाला बोलवलेलं नव्हतं, त्यामुळे तुम्ही कुणाचा कुणी याबद्दल कुणाचा गैरसमज हा होऊन देऊ नका. हे मी पहिल्यांदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या इंदापूर तालुक्यातील, इंदापूर शहरातील नागरिकांना, जे ज्यांना आपण सांगितलं नसल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, त्यांना मी सांगू इच्छितो की हा कार्यक्रम फक्त हा छोटाखानी कार्यक्रम आपण आयोजित केला होता. आत्ताच आप्पासाहेब असतील, हनुमंत आबा असतील, आपले शकी आपले अध्यक्ष शकीलभाई असतील, आपले नेते भरतशेठ शहा असतील, या सर्व डॉक्टर शशिकांत तरंगे असतील, या सर्वांनी आपली सर्वांची मतं मागितली, मतं मांडली आणि मतं मांडताना त्या सर्वांनी सांगितलं भरत शेठचं भाषण मी बारकाईने ऐकत होतो. उद्या जर तुम्ही सर्वांनी जर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो पॅनल उद्या डिक्लेअर होणार आहे त्या नगर होणाऱ्या त्या उमेदवारांना जर आपण मतदान केलं, मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर या शहरामध्ये भविष्यामध्ये ही मंडळी काय करू करणार आहेत आणि भविष्यामध्ये या शहराचं नाव कसं उज्ज्वल होईल यासाठी मंडळी प्रयत्न करणार आहेत. त्यांनी आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा उल्लेख केला, माझा उल्लेख केला. बंधूंनो, इथं भाभी आपल्या समोर बसलेले आहेत की या शहरामध्ये पाठीमाग आपल्या सर्वांना माहिती आहे की पाठीमागचं इंदापूर शहर आणि आजचं इंदापूर शहर. माझी युवक मित्रांना एकच विनंती करायची की आपण याची फक्त तुलना करा, अजूनही हे शहर बदललं का नाही, या शहरामध्ये विकास झाला का नाही, आणि ठीक आहे अजूनही काय कामं आपली राहिलेली आहेत, अजूनही विकास आपल्याला या शहरासाठी भविष्यामध्ये करायचा आहे. सहज गंमत सांगतो की भरत शेठ आणि आमचे सगळे व्यापारी बंधूंनी अजितदादा पवार साहेब इथं एकदा आले होते आणि आल्यानंतर सगळ्यांनी एक निवेदन दिलं की आम्हाला तो शिरसोडीचा आणि कुगावचा पूल द्या, म्हणजे व्यापाऱ्यांना जेणेकरून आजची बाजारपेठ आहे ती बाजारपेठ कशी वाढेल यासाठी यांनी फक्त एक निवेदन दिलं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, इंद्रेश्वराच्या साक्षीने सांगतो, या भारतातलं निवेदन दिल्यानंतर इतका फास्ट पूल मंजूर होणारा भारतातलं हे इंदापूरचं पहिलंच उदाहरण आहे बाबा. यासाठी खूप मोठा पाठपुरावा करावा लागतो. कुठली गोष्ट काय जादू काय जादूची कांडी नसते रे बाबांनो. यासाठी बाबांनो खूप प्रयत्न आपल्या आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी हा केलेला आहे. भरत शेठनी खूप मोठा पाठपुरावा या कामी केलेला आहे. ताईन भाभींनी किंवा त्यांच्या सगळ्या इथं नगरसेवक सगळे आजी माजी बसलेले आहेत, त्या सगळ्या नगरसेवकांचं पण यात मोठं खूप श्रेय आहे. या नगरसेवकांनी पण त्यामध्ये खूप काही केले. म्हणजे उदाहरण द्यायचा उद्देश म्हणजे एक पूल झाल्यानंतर मगाशी मला वाटतं भरत शेट्टी कोणी सांगितलं बाबा ना, इंदापूरची बाजारपेठ आज आपण करमाळ्याचा भाग बघतो, त्या भागातला तो भाग बघतो, कुगावचा भाग बघतो, हा सगळा इंदापूर तालुक्याला जोडला जाणार आहे. त्यामुळे आज जी बाजारपेठ आहे, आज जे आपलं मार्केट आहे, हे मार्केट आज जे आहे त्याच्यापेक्षा येणाऱ्या दोन वर्षानंतर हे मार्केट हे पाचपट वाढणार आहे. त्यामध्ये काय, इथं माझा गरीब एखादा कारागीर असेल, माझा गरीब चर्मकार समाजाचा एखादा कारागीर असेल, माझा नाभिक समाजाचा एखादा एखादं दुकान असेल, व्यापाऱ्याचं दुकान असेल, आरोग्याचं असेल, म्हणजे सगळंच हॉटेल असेल, हे प्रत्येक व्यवसायामध्ये त्यामध्ये खूप मोठा बदल हा माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये होणार आहे. हो, इंदापूर शहर बदलतंय, बदलतंय. भाभी नगराध्यक्ष होते आमचे सगळे इथं नगरसेवक, इथं सगळे आजी माझे नगरसेवक पण इथे सगळे बसलेले. आज स्वच्छ क्षेत्रा बाबतीमध्ये इंदापूरला पुरस्कार मिळतोय. ठीक आहे बाबू, मी तुम्हाला सांगतो ही काही सोपी गोष्ट नाहीये. यासाठी खूप कष्ट इथं या सर्वच नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व आमच्या नगरसेवकांनी पण त्यामध्ये साथ दिली. त्यामुळे हे काम आपण भविष्यामध्ये इंदापूरमध्ये करू शकलो. आणि आपल्याला अजून इंदापूरसाठी खूप काही गोष्टी करायच्या आहेत. इंदापूरसाठी खूप काही गोष्टी करण्यासाठी, आपल्या शहराचा विकास करण्यासाठी अजितदादा पवार साहेबांसारखा एक प्रबळ नेता आज आम्ही इथं महायुतीमध्ये काम करतोय. राज्याचे मुख्यमंत्री असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून निश्चित प्रकारे भविष्यामध्ये माझ्या इंदापूर शहरासाठी जो काय अधिकचा निधी देण्याचा प्रयत्न आपण बंधूंनो करणार आहे. मी आज काही गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगणार नाही, परंतु आपल्याला शहरामध्ये भविष्यामध्ये आपण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उद्याचे जे आपले उमेदवार आहेत त्यांना जर आपण साथ दिली, आपण जर त्यांना सहकार्य केलं, मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर निश्चित प्रकारे या शहराचा चेहरा हा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये बदलणार आहे. यासाठी आपण सर्वांनी या सर्वांना साथ द्यावी. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो की कदाचित आम्हाला आम्ही प्रचार सभा, भाषणं वगैरे शकील आपल्याला ते जास्त आपल्याला त्याच्यावरती न करता माझी सगळ्या उमेदवारांना एकच विनंती करायची की तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जा, घरोघरी राष्ट्रवादी पक्षाला मत का देणं गरजेचं आहे हे पटवून द्या, लोकांना समजून सांगा. निश्चित प्रकारे लोकांना आपला विचार जर पटला आणि आपल्याला इंदापूरमध्ये आपण जर आपल्याला त्यांना मत दिल्यानंतर आपल्या इंदापूरची प्रगती होणार असते, आपल्या शहराची, आपल्या गल्लीची, आपल्या वार्डची जर प्रगती होत प्रगती होणार असेल तर लोक खूप हुशार असतात. त्यामुळे निश्चित प्रकारे बंधूंनो मी तुम्हाला एकच सांगतो की आपण सर्वांनी भरत शेठ शेठ शहासारखा एक चांगला एक व्यक्ती तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आज कैलासवासी त्यांच्या घराचा इतिहास हा वेगळा आहे. आज मी मला मी कैलासवासी गोकुळदास शेठ पासून भरत शेठचे वडील असतील, त्यांचे सगळं कुटुंब असेल आणि त्यांचे आजोबा, त्यांना खूप इतिहास या शहरासाठी या कुटुंबाने खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. असे अनेक उदाहरणं मी निश्चित शहर अनेक शहरासाठी अनेक कुटुंबाने मी आमच्या गणपतदास शहापासून ते सगळेच मी म्हणतो हे बाकीचे आमच्या गुंडेकर काकांपासून अनेक आता मी कोथमिरे मी आता नावं घेतल्यानंतर वाघमारे सगळेच म्हणजे या शहरामध्ये मी सगळ्या वेळ असल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळ्यांनीच खूप मोठं सहकार्य या शहराच्या विकासामध्ये लागलेलं आहे. कैलासवासी शंकरराव भाऊ पाटलांची पण आठवण निश्चित प्रकारे आज आल्याशिवाय आपल्या सर्वांना राहत नाही. गणपत घोलप साहेब सुद्धा या कुटुंबावरती प्रेम करायचे, गणपतराव पाटील असतील कैलासवासी, मी जे जे नेते या तालुक्याला तालुक्याला लाभले या सर्वांनी निश्चित प्रकारे या कुटुंबाने या कुटुंबाला या सर्वांनी सहकार्य केलं आणि या कुटुंबाने पण सर्वांना सहकार्याची भूमिका राहिली. खूप मोठा त्याग या शहरासाठी करण्याचा प्रयत्न या कुटुंबाने केलेला आहे. तर निश्चित प्रकारे नगराध्यक्ष म्हणून आपण त्यांना उमेदवारी राष्ट्रवादी पक्षातर्फे दिलेली आहे. निश्चित प्रकारे आपण मला आपल्या सगळ्यांना एक आव्हान करायचंय की एक चांगला उमेदवार आपल्या सर्वांना मिळाल्यामुळं आपण सर्वांनी त्या आणि जी त्यांची टीम आहे वीस लोकांची, त्या सर्व वीस नगरसेवकांना उद्याच्या मतदाना दिवशी दोन तारखेला एक चांगल्या प्रकारचं आपण सर्वांनी मतदान आपण सर्वांनी या शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या सर्वांच्यासाठी एक शहर, सुंदर शहर, स्वच्छ शहर एक चांगलं करण्यासाठी आपण सर्वांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे, जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी सर्व जनतेला आपापल्या वार्डामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये एकही घर आपण शिल्लक न ठेवता त्या प्रत्येक घरामध्ये जाऊन एक राष्ट्रवादी पक्षाचा प्रचार आपण सर्वांनी करावा. आणि आपण या मला एक हे तर उमेदवार करतीलच, पण आपण सर्वांनी आज विशेषतः तरुणांची संख्या जास्त आहे, तर विशेषतः मला तरुणांना मागच्या उभा राहायला सगळ्या उभा राहायला सगळ्या सांगायचंय की आपण निश्चित प्रकारे उद्याच्या शेवटी तरुणाची शक्ती ही खूप मोठी असते आणि आज तुम्ही सगळे तरुण आज इथं दिसताय, त्यामुळे उद्या आपण सर्वांनी दोन तारखेला आणि भरत शेठच्या जी टीम खालची जी वीस टीम उमेदवार आहेत त्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचं मतदान करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. अधिक न बोलता, कारण का कार्यक्रम छोटा होता परंतु कार्यक्रम ठीक आहे, मोठा घेतला. परत नंतर आपण मला वाटतं आता आपलं नियोजन सगळ्यांना केलं जाईल, व्यवस्थित सगळ्यांना बोलवलं जाईल. आणि परत एकदा जे परत आणि कुणी म्हणतील आम्हाला कसं सांगितलं नाही, हा कार्यक्रम छोटा असल्यामुळे तात्या तुम्ही सांग सगळ्यांना सांगा. मी मुद्दाहून हा माझा हा पॉईंट मुद्दाहून मी का घेतोय की परत कोणाचा तरी गैरसमज होईल. हा छोटासा कार्यक्रम फक्त पक्ष प्रवेशापुरता कार्यक्रम होता आणि त्यांच्याबरोबर आपले काही ठराविक लोक सगळेजण खरं तर इथं आली. मला वाटतं मी बऱ्याच वेळा बघतोय आमचे विठ्ठलराव अण्णा कोकाटे समोर पाठीमागे दिसतंय, म्हणलं लांबून काय दिसतं, म्हणलं नक्की आमचे विठ्ठलराव दिसतायत, कारण का ते खडकपुरा जुना तात्यांचं बंडू तात्या आणि विठ्ठलराव कोकाट्यांचं नातं वेगळं होतं. मला वाटतं समोर आज ते दिसले म्हणून म्हणलं मग काय सर मी विचारलं कोण आहे, तर लांबून दिसतं ना, परत नंतर नाही म्हणलं कोकाटे म्हणून दिसतात बरोबर. आज सगळे जर तुम्ही आज या कार्यक्रमासाठी आता सगळेच मला वाटतं आमच्या ग्रामीण भागातले भाऊ आबा मोरे वकील साहेब, सभापती, व्हाईस चेअरमन, आता गवळी साहेब, मी सगळ्यांची नावं मुद्दा पाटील साहेब घेत नाही, तेव्हा आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि सगळे नगरसेवक आजी माजी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि या नवीन या सगळ्या टीमला ज्यांनी ज्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं राष्ट्रवादी पक्षामध्ये अध्यक्षांनी आप्पासाहेबांनी स्वागत केलेच आहे, पण आम्हीही स्वागत करतो. आणि निश्चित प्रकारे मी त्यांना एवढं सांगतो की आपण सर्वजण मिळून जे करायचंय, एकटा माणूस कुठल्याही गोष्ट करू शकत नाही, आपण जे करायचंय ते सर्वजण मिळून एक चांगलं काम या शहरासाठी करू आणि हे शहर भविष्यामध्ये एक चांगलं त्या शहराचं नाव लौकिक कसं मी म्हणणार नाही की आपण लगेच सिंगापूर वगैरे, पण या शहरामध्ये एक चांगला विजन या शहरासाठी जे काय करता येईल, स्वच्छ पाणी पासून ज्या सगळ्या गोष्टी ज्या करणं गरजेचं आहे त्या करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे केले जाईल. पण त्यासाठी मला सर्व इंदापूर तालुक्यातील नागरिकांना एक आव्हान आहे की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना भरत शेठ आणि त्यांच्या वीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा हे आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर मी विनंती करतोय आभार.